नमस्कार, मी सौ सुप्रिया शिंदे, जागर स्त्री शक्ती अध्यक्ष. आज शाही दसरानिमित्त जी रॅली काढली आहे त्याचा प्रमुख विषय आहे प्लास्टिक बंदी. निसर्गही तोच आहे, मनुष्यही तेच आहेत. मात्र आता बदल काय झाला, माणसाचे राहणीमान बदललं, त्यामुळे अनेक रोगांनी माणसात प्रवेश केला. त्यातलाच एक रोग म्हणजे कॅन्सर, जो माणसाच्या पोटामधून सुरू होतो. प्लास्टिक बॉटलमधून पाणी पिल्यानंतर कॅन्सर होतो, प्लास्टिकच्या ताटातून जेवण केल्यावर कॅन्सर होतो, प्लास्टिकच्या कपामधून चहा पिल्यावर कॅन्सर होतो. मग त्यासाठी प्लास्टिक बंद करणे गरजेचे आहे. त्यासाठी प्रशासनच नाही तर तुम्ही आम्हीसुद्धा प्रयत्न करणे महत्त्वाचे आहे. ही सुरुवात आपल्या घरातून करूया. दुसरं, प्लास्टिक पिशवी वापरा, पर्यावरणाचे रक्षण करा. आजच्या थीमसाठी आम्ही स्त्रीचे बालपणापासून ते वृद्धाश्रमपर्यंत सर्व रूपं दाखवली आहेत. स्त्रीचं बालपण, शालेय जीवन, कॉलेज जीवन, तिचा लग्नाचा प्रवास, नंतर गरोदरपण, सून, सासू, नणंद, भावजय, आजी अशा सर्व रूपात ती आपल्या इथे आहे. फक्त नवरात्रीचे 9 दिवस तिला न पूजता वर्षभर तिचा मान ठेवला पाहिजे, हे सांगेन. आजची ही रॅली आयोजित केल्याबद्दल दसरा महोत्सववाल्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.